बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा नमस्कार। परमपूज्य परमात्मा एक वर्धमान नगर नागपूर बाबाच्या आदेशानुसार अडसगाव या गावामध्ये कोजागिरी निमित्त एक चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. त्या चर्चा बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे निर्माता आणि बुद्धीचे दाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक आणि दुःखी कष्टी सेवकाचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तशाच वेळोवेळी सहकार्य करणारे आई, आई वाराणसी आईची ममता उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. माननीय चर्चा बैठकीचे अध्यक्ष माननीय ठोके साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. मंचकावरती उपस्थित मंडळाचे मार्गदर्शक, खापरी या परिसरातील मार्गदर्शक गुणवंता भोयर साहेब यांना माझा नमस्कार. तसेच पाचगाव या परिसरातील मार्गदर्शक, मंडळाचे मार्गदर्शक वंजारी साहेब त्यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच शाखा उमरेचे संचालक बबनजी साहेब आंबडारे यांना सुद्धा माझा नमस्कार. मंचकावरती उपस्थित धानकांडेजी, हटवारजी आणि आदरणीय मंचाला सुद्धा माझा नमस्कार. आजच्या संचालक साहेबाला सुद्धा माझा नमस्कार. बाबाच्या चित्रछायाखाली उपस्थित सेवक, सेविका आणि बालसेवक सगळ्यांना सेवकाचा नमस्कार. पहा, ह्या मार्गावरती माझ्याही परिवारावरती दुःख होतो आणि एका सेवकाच्या माध्यमातून ह्या मार्गाची प्रेरणा समजून घेतली आणि त्यानं मला पाचगाव या परिसरामध्ये मडावी काकाजीकडे नेलं आणि कार्याची प्रेरणा समजवून त्या कार्याला मी सुरुवात केली. तर पहा, 3 दिवसामध्ये हे 18 वर्ष माझ्या परिवारावरती दुःख होतं. खूप देवी देवता पूजून त्यांनी दुःख दूर होत नव्हतं. तर 3च दिवस कार्य केले. 3 दिवसामध्ये माझा परिवार असा सुखमय आणि सुखी झाला. जो मुलगा चालू शकत नव्हता, उभा होऊ शकत नव्हता, तो मुलगा 3 दिवसाच्या कार्यामध्ये चालायला लागला आणि जेवायला लागला. सगळ्या गोष्टी चांगल्या झाल्या आणि सातच्या कार्य झाल्यानंतर म्हणजे तो मुलगा कामाला जायला लागला. किती परमेश्वराची आणि बाबाची कृपा आहे.
तर आपण त्या कृपेला समजून सुद्धा घेत नाही. आपल्याला पहिल्या दिवसाची आठवण ठेवून त्या कृपेचा लाभ घ्यायचा आहे. आपण दुखते तरी बाबा बाबा करतो, दुखणं दूर झालं की बाबा कोणाकडे आणि आपण कोणाकडे याचा आपण खूप आचरण करतो. कोणत्या 15 मिनिट चर्चा बैठक, त्या चर्चा बैठकीत जात नाही, एकच घंट्याची राहतो. हवन कार्याची चर्चा बैठक, पहिले त्यागाची हवन कार्याची चर्चा बैठक होती, ते तर बंद झाली, पण आता नवव्या हवनाची चर्चा बैठक तिथे सुद्धा जात नाही. तर आपली मोबाईलची चार्जिंग उतरतो, आपण मोबाईल तो इलेक्ट्रॉनिक बोर्ड आम्ही लावतो चार्जिंगसाठी. तशी जर आपली चार्जिंग उतरली तर आपल्याला चार्जिंग कुठं मिळेल? ह्या संघामध्ये. त्या संघात जर जाऊन आपण तर खरोखर आपल्या आत्म्याची आपले चार्जिंग उतरलेली ते चांगली होणार. कारण की आपल्याला समजणं हे खूप गरजेचं आहे. आपण समजून तर आपला परिवार सुरक्षित राहील. आपण जर समजलो नाही तर आपला परिवार सुरक्षित राहणार नाही. कारण की बाबाने सांगितलेलंच आहे की मी नाही लपलो तर या जगात, मी नाही लपलो तर तुम्ही का लपणार? पाहणारा तो परमेश्वर आणि बाबा आहे. कोणाकडे आपण बोट न दाखवता आपण आपल्या जीवाकडेच पाहायचं आहे. मीनं आज काय केलं ते आपल्याला आपलं झाकून पाहायचं आहे. कोणाकडे एक बोट दाखवताना तीन बोटं आपल्याकडे उलटे पाहतात. कोणाचं जर आपल्याला चांगलं करता येत असेल तर चांगलं करायचं, कोणाचं चांगलं जर नसेल करता येत तर वाईट बी करायचा बाबाने आपल्याला अधिकार दिला नाही. म्हणून बाबाने आपल्याला, वेळ खूप कमी आहे, बाबाने आपल्याला चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम दिले. त्या नियमाचं तंतोतंती पालन तुम्ही करा, मी पण करण्याचे प्रयत्न करीन. एवढेच बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करतो आणि सगळ्यांना मी नमस्कार करतो.